आ आ आ. जगी मोठं नाव आहे माझ्या धन्याचं, जगी मोठं नाव आहे माझ्या धन्याचं. काय करू बाई मी त्या फुटक्या मन्याचं, काय करू बाई मी त्या फुटक्या मन्याचं. जगी मोठं नाव आहे. सोनं घालून अंगावरती काय करायचं, सोनं घालून अंगावरती काय करायचं. मला माझ्या बहुजनाचं हित करायचं, मला माझ्या बहुजनाचं हित करायचं. वाटना मला ग बाई, वाटना मला ग बाई, दागिना सोयीचं. काय करू बाई मी त्या फुटक्या मन्याचं, काय करू बाई मी त्या फुटक्या मन्याचं. जगी मोठं नाव आहे. साहेब किती थोर आहे माझे, साहेब किती थोर आहे माझे. भाग्यवान रामजी सुभेदाराची आहे मी गसून. साहेब किती थोर आहे माझे भाग्यवान, रामजी सुभेदाराची आहे मी गसून. किती सांगू मोठेपण, किती सांगू मोठेपण त्यांच्या गुणाचं.
काय करू बाई मी त्या फुटक्या मन्याचं, जगी मोठं नाव आहे. भारताचे रत्न झाले घटना लिहून, माझं भाग्य किती नको मला सोनं. भारताचे रत्न झाले घटना लिहून, माझं भाग्य किती नको मला सोनं. किती सांगू मोठेपण, किती सांगू मोठेपण त्यांच्या गुणाचं. काय करू बाई मी त्या फुटक्या मन्याचं, जगी मोठेपण आहे, जगी मोठं नाव आहे. साहेबांनी हाल अपेष्टा साहिल्या ग बाई, म्हणून त्यांच्या संगे जुळते नाव माझं रमाई. साहेबांनी हाल अपेष्टा साहिल्या ग बाई, म्हणून त्यांच्या संगे नाव जुळते माझं रमाई. गाणं शेवटी कुरुदेकरांचं, गाणं शेवटी कुरुदेकरांचं. काय करू बाई मी त्या फुटक्या मन्याचं, काय करू बाई मी त्या फुटक्या मन्याचं, जगी मोठं नाव आहे, जगी मोठं नाव आहे माझ्या धन्याचं. काय करू बाई मी त्या फुटक्या मन्याचं, जगी मोठं नाव आहे. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आवडलं तर.